नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आपण आज एक नवीन रेसिपी बघूया, खिरजची वडी. एकदम सुंदर अशी चविष्ट वडी लागते ही, नक्की ट्राय करा. त्यासाठी आपण काय काय घेतले हे बघूया. चला तर मग मी इथं घेतलेलं आहे कच्चे दूध. कच्चे दूध गरम करून घेतलेलं आहे. कमी गॅसवर गरम करायचे जेणेकरून आपलं चिटकणार नाही आणि ते खिसणीच्या साहाय्यानं खिसून घ्यायचं. आता आपला जेवढा किस भरला तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. त्या प्र आपल्याला जेवढा एक वाटी भरला ते एक वाटी घ्यायचा किंवा त्यापेक्षा जास्तही घ्यायचा आणि हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि आपलं मंद आचेवरती आपल्याला शिजवायचं आहे. हे बघा, अशा तऱ्हेने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं मंद आचेवरती शिजवायचं आणि त्या जास्त हाय फ्लेमवरती शिजवायचं नाही, म्हणजे आपलं चिटकणार नाही, कारण की दूध पहिले कवळं असतं त्यामुळे ते शिजाय चिटकण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे कमी गॅसवर हळूहळू शिजवायचं. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला त्याचा पाक तयार होईपर्यंत शिजवायचा आहे. हळूहळू गॅसवर शिजवायचं. नंतर आपल्याला वेलायची पूड आपल्या आवडीनं घालायची. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर तुम्ही स्किपही करू शकता आणि थोडेसे ड्रायफ्रूटही कट करून टाकू शकता. पण माझ्या घरी विलायची घातलेलं खूप आवडतं खरं, त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवते. तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. हे बघा, आता ताटाला घ्यायचं आहे आपल्याला तूप लावून, तोपर्यंत आपलं ते मिश्रण शिजतंय. ताटाला चौबाजूनं तूप लावून घ्यायचं आणि तूप लावल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण थोडंसं कोमट कोमट्यामध्ये घालायचं, म्हणजे आपल्याला त्याच्या छानशा वड्या तयार करता येईल. आता वड्या तर तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या कोणत्या आकारात कापायच्या तुम्ही कापू शकता. हे बघा, अशा तऱ्हेने आपल्याला त्यामध्ये मिक्स करून ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. हे बघा, ताटामध्ये पसरल्याच्या नंतर अर्धा एक तासानंतर आपल्याला चाकूच्या साहाय्याने त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला त्याचे कापवर निशाणी उमटून ठेवायचे आहे, म्हणजे नंतर आपले तुकडे मोडणार नाही. एकदम छान अशा मस्त कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहे आपल्या. तुम्ही नक्की ट्राय करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.